राहता पोलीस स्टेशन हद्दीत असणाऱ्या साकुरी शिवारातील नगर मनमाड हायवेलगत असणाऱ्या एका शोरूम शेजारील हॉटेल साई उत्सवमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांना मिळताच घटनास्थळी ते व राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व पोलिसांचा स्टाफ तेथे पोहोचला असता त्या ठिकाणी खरोखरच या हॉटेल मालकाने आपल्या फायद्यासाठी त्याच्या हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची खात्री झाल्याने व हॉटेलमध्ये काही वेश्या आणि गिऱ्हाईक आढळून आल्याने पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून या हॉटेलवर कारवाई केली. या हॉटेल उत्सवमधील चालक चालत असलेल्या वेश्या व्यवसायावर रेड पडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. प्रतिष्ठित व रस्त्यालगत असणाऱ्या या मोठ्या हॉटेलमध्ये असा वेश्या व्यवसाय चालत असल्यामुळे व तो उघड झाल्यामुळे shirdi राहता येथे नागरिकांमध्ये या संदर्भात मोठी चर्चा सुरू आहे. दरम्यान हे हॉटेल shirdi पासून जवळ आहे. तसेच shirdi तही अनेक ठिकाणी असा वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे खाजगीत बोलले जात आहे. अनेक महिला स्कार्फने तोंड बांधून रात्री रस्त्याच्या कडेला चौका चौकात shirdi त उभ्या असतात, अश्लील हातवारे करत असतात. वेश्या व्यवसायासाठी त्या बाहेरून आलेल्या असतात अशी येथे कुजबूज ऐकायला येते. पोलिसांनी अशा सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावरही गुप्तपणे नजर ठेवून कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे.